अखेर मनसे महाड शहर अध्यक्ष मारहाण प्रकरणी आठ जणांवर गुन्हा दाखल. मनसेचे महाड शहर अध्यक्ष पंकज उमासरे यांना शनिवारी झालेल्या अमानुष मारहाण प्रकरणी अखेर आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रोहन ढेंडवाल राहणार महाड, प्रशांत शेलार, धनंजय मालुसरे, सौजन्य कानेकर, भावड्या सुर्वे, नीरज खेडेकर सर्व राहणार गवळआळी महाड यांच्यासह सपना मालुसरे राहणार महाड आणि सुनंदा पवार राहणार दादली महाड या दोन महिलांचा यामध्ये समावेश आहे. सदर घटनेबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मनसे नेते राज ठाकरे यांनी मेळाव्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या टीकेला प्रत्युत्तर देताना मंत्री भरतशेठ गोगावले यांनी देखील राज ठाकरेंवर टीका केली होती. याबाबत पंकज उमासरे यांचा मंत्री गोगावले यांच्यावर जहाल टीका करणारा व्हिडिओ सोशल मीडिया वृत्तांमधून प्रसारित झाला होता. त्याचा राग मनात धरून गोगावले समर्थक शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी पंकज उमासरे यांच्या चौदार तळ्याजवळील फोटो स्टुडिओ दुकानात शिरून शिवीगाळ करत त्याला लाताबुक्क्यांनी जबर मारहाण करून स्टुडिओचं देखील नुकसान केलं. याबाबत पंकज उमासरे यांनी महाड शहर पोलीस ठाण्यात रितसर तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी या आठ जणांविरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे सतरा दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे चोवीस दोन नुसार गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाड शहर पोलीस निरीक्षक रमेश तडवी करतायत.
तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.